नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या PR Decode YouTube चॅनलवर. आज आपण TET exam 2025 बद्दलची नवीन आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. TET exam 2025 या वर्षीच्या TET परीक्षेबद्दल सरकारने काही महत्त्वाचे अपडेट्स जाहीर केले आहेत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सोपी करण्यात आली आहे. आता विद्यार्थ्यांना काही डॉक्युमेंट डिजिटल अपलोड करणे बंधनकारक असेल. आता बघूया exam पॅटर्न. यावर्षीच्या प्रश्नपत्रिकेत थोडे बदल करण्यात आले आहेत. पूर्वीच्या तुलनेत प्रश्नांची संख्या आणि वेळेत थोडासा बदल होणार आहे. MCQ पद्धतीने परीक्षा होईल, पण काही विषयांमध्ये वेटेज बदललेले आहे. आता आपण बघणार आहोत महत्त्वपूर्ण टॉपिक syllabus. syllabus मध्ये काही नवीन विषयांचा समावेश करण्यात आला आहे. विशेषतः टीचिंग ॲप्टिट्यूड आणि चाइल्ड डेव्हलपमेंट या भागात थोडे बदल आहेत. अभ्यास करताना नवीन syllabus नक्की डाउनलोड करून घ्या. आता आपण बघणार आहोत पास होण्यासाठी टिप्स. दररोज किमान 5 ते 6 तास अभ्यास करावा. MCQ सराव क्वेश्चन पेपर सोडवणे खूप महत्त्वाचे आहे. टाईम मॅनेजमेंट शिकलात तर पास होणे सोपे जाईल. रिव्हिजनसाठी लास्ट 10 इयर्स क्वेश्चन पेपर नक्की पहा. तर मित्रांनो, हा होता TET 2025 संदर्भातील महत्त्वाचा अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे.